नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपला दौरा आहे जामगव्हाण. जामगव्हाणला लग्न आहे. आता आपण लग्नाला जाणार आहे. लग्न जवळचंच आहे. आता लग्नाला जायचं, मस्त जेवायचं गिवायचं आणि वापिस यायचं. आता काढली गाडी, गाडी काढली की सणाना इथून समजा काढली सणाना काढली विहारापासून मारुतीच्या मंदिराला बाय बाय करत रोडवर रोडवरून निघले पेट्रोल पंपाकडे. पेट्रोल पंपावर जायचं आहे आपल्याला आता. इथून निघली फाट्यावर. त्या समोरच लगेच वेट करा, समोरच मारुती मंदिर नाही, हे दाखवला. हा, इथून आता सणाना दामटत दामटत गाडी कुठं फाट्याच्या रस्त्याला. आता इथून केले आलं बाय बाय. आता फाट्यावर जात आहे आपण. या म्हातारीला साईट मारून, त्या टेम्पोरला साईट मारून आता आलो आपण फाट्याच्या जवळ. फाट्याच्या कमानीतून निघलो घसकन, तिथून टर्न मारला हवेला. हवेनं सणाना सणाना पिरी लगे कुठं निघतो आता. त्या पंपाच्या दिशेने चाललो आपण. पेट्रोल टाकून वापस यायचं परत गावात. गावात आज तिकडे लग्नाला जायचं, तिकडे पंपा नाही आहे काही बी, म्हणून 2 किलोमीटर मला इकडे पेट्रोल टाकण्यासाठी येणे. सणाना गेलो, मस्त पुलाला टर्न मारला, पुलाखालून निघलो. ते समोरच पंप दिसत आहे. आता भेटू मग मित्रांनो पंपावर गेल्यावर. हा, आलो पंपावर. इथं बघा, मावस भाऊ ब्लॉग बनवत आहे. त्याला बोललं 190चं पेट्रोल टाक. आहे का मग? हां, टाकलं. पेट्रोल टाकणं चालू आहे. हे बघा, 190मध्ये आरामशीर गाडी जाऊन येते आपली. 150तच येते, मात्र एक्स्ट्रा टाका 40 रुपयाचं म्हणलं. 40 रुपयाचं एक्स्ट्रा गाडीत राहिलेलं कुदरत नाही, पण कमी पडलं तर गाडी ढकलून लागते. त्याच्यामुळं मी एक्स्ट्रा टाकून दिलो गाडीत. कधी पण एक्स्ट्रा लागतंच हो पेट्रोल कधी पण आपल्याला. मग आता तिथून पेमेंट करायचं होतं, मोबाईल कॅमेरा केला बंद. हा झाला दुसरा. हा, तिथं ही मंडळी येत आहे आपल्याला. लग्नाचे वऱ्हाड आहे, लग्नाच्या वऱ्हाडाला बाय बाय केला. निघलो लग्नाच्या दिशेने. वऱ्हाड मागून येत आहे टेम्पोवरून. आणि आता नदीच्या पुलावर आलो. इथून समजा 7-8 किलोमीटर राहिलं तरी पण. पुलाला केलं बाय बाय. सणाना फिरून निघलो डबल आपल्या घोड्यावर. रेल्वेच्या पटरी दाखवत आहे मावस भाऊ. हा, रेल्वेने जाता येत होतं, मात्र रेल्वेने गेल्यावर आपल्याला रात्रच होत होती घराला यायला. या माणसाला साईट मारून तिकडे गेलो सणाना पुढं. सणाना लगे गाडी जाऊ दिली. या रोडला इथं टर्न मारला एक. आलं गाव, गावातून केला, गावातून समजा सण उड्या मारत दमानं गतिरोधक बघत बघत ट्रॅक्टरला साईड देत देत, ट्रॅक्टरला बोललो साईड, ट्रॅक्टरला कट मारून गेलो समोर.
कटगेट मारत मस्त मजात जाऊ लागलो लग्नाला. हे गतिरोधक होतं समोर. हां, इथून समजा टर्न मारला, हा भेटा लग्नात. ही नवरी येत आहे आता, बघा नवरी. हां, नवरी नवरी येत आहे, नवरी नवरदेव. आता लग्न लागायला सुरुवात होईल. नवरी नवरदेव आल्यावर मग आपल्याला जेवाय बसाय भेटेल. नवरी नवरदेव आले, आले, आले. बघा, नवरी नवरदेवाचा वेट सगळ्याला होता, तर वेट पूर्ण झालेला आहे. आले नवरी नवरदेव. नवरी नवरदेव, माझा मावस भाऊ करत होता ब्लॉग शूट. हे पहा, नवरी नवरदेव आले आहे. आपण इकडं बसलेलं आहे. आता लागलं एकदा तर लग्न बाबा. हां, त्याला केलं बाय बाय. लग्न लागलं तर बरं झालं म्हणलं, लागलं इकडे एकदा तर म्हणलं बरं झालं, बेगीन उरकवलं लग्न. आम्हाला जेवायची घाई होती. मग आता जेवायचं, चला जेवायचं बघू कुठेतरी, भेटू नंतर.